नमस्कार. शिंदे सरकारनं नेहमीप्रमाणे लाडकी बहीण योजना आणून, म्हणजे ही अपयशी योजना आहे, ती पूर्णत्वाला जाणं शक्य नाही याची सगळ्या जगाला खात्री आहे. हे परंतु अशी योजना आणून स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न केला. ह्या योजनेत काय भ्रष्टाचार झाला, कसा झाला, हा भाग आपण सोडून देऊया. परंतु खरा प्रश्न आहे, काही लाडक्या बहिणींची सोय करून महाराष्ट्रातल्या हजारो महिला, भगिनी, माता यांच्यावर अन्याय करणारं, यांचे दिवसाढवळ्या अब्रू लुटणारं, त्यांची अवहेलना करणाऱ्या शेकडो घटना महाराष्ट्रात घडत आहेत. डोंबिवलीची घटना असेल किंवा इतर आणखी काही घटना घडत असतील, तर या घटनांमध्ये न्याय मिळवण्यापेक्षा त्या घटनांचं गांभीर्य कसं कमी होईल अशा प्रकारचे उद्योग केले गेले आणि त्याच्यातही पाठ उपटून घेतली गेली. म्हणजे या सरकारने महिलांच्या इभ्रतीसाठी, त्यांची इभ्रत वाचावी, त्यांच्या सन्मानामध्ये भर पडावी असं काहीही केलं नाही, तर उलट त्यांना वेळोवेळी, आणि हे पुण्या, मुंबई आणि सगळ्या महाराष्ट्रभर दिसतंय की महिलांवरच्या अत्याचारांच्या घटनेमध्ये झालेली वाढ हे या सरकारचं सगळ्यात मोठं अपयश आहे. खरं तर एखादी जरी घटना घडली तर नैतिकता म्हणून राजीनामा देणं हे त्या त्या गृहमंत्र्यांचं किंवा मुख्यमंत्र्यांचं काम असतं, परंतु तेवढी नैतिकता यांच्यामध्ये नसल्यामुळे केवळ त्या घटनावर पांघरून टाकणं एवढंच काम यांनी केलं आणि महाराष्ट्रातल्या महिला, माता, भगिनींना वाऱ्यावर सोडलं. हे वास्तव मतदारांनी या निवडणुकीमध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.